प्रसिद्ध असं आपण उडपी उपीट बनवणार आहे. सर्वप्रथम आपण तेल घालून घेऊया. त्यानंतर फोडणीला आपण राई आणि जिरं घालणार आहे. उडीद डाळ एक चमचा उडीद डाळ घातलेले, कढीपत्ता, मिरची, कांदा. तर आपण हे उडीद उपीट एक वाटीचं करणार आहे, त्याचं हे प्रमाण आहे. त्यामुळे एक छोटा मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे. छानसे परतून घ्या तेलावर. काही अद्रकचे तुकडे आहेत, शेंगदाणे, आणि कांदा लवकर तेलावर परतला जावा, गुलाबी रंग यावा आणि शिजला जावा यासाठी सर्वात महत्त्वाचं स्वादानुसार नमक अर्थात मीठ. ही सगळी कृती तुम्ही मंद आचेवर करून घ्या. कांदा शिजलेले आपण ह्यामध्ये एक वाटी तरी पाणी घालूया. सर्वात महत्त्वाचं उडपी उपीटमध्ये थोडंसं दूध घातलं जातं, त्यामुळे आपण अर्धे वाटी दूध घालूया. आणि आता ह्याला उकळी येऊ दे. उकळी आल्यानंतर आपण ह्यामध्ये रवा घालणार आहे. उकळी आलेले आहे तर आपण ह्यामध्ये रवा घालूया.
हे एकसारखं हलवून घेऊया, नंतर ह्याला आपण झाकण ठेवूया. वा, छान तिथून वाफ घेतले आपण. आणि हा आपला झटपट बनणारा उडपी उपीट. आता आपण ह्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया आणि गॅस बंद करून घेऊ. तयार आहे आपलं हे उडपी उपीट. तुम्ही ही रेसिपी करून पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.